पंचवटीतील फुलेनगर परिसरातील युवा कार्यकर्ता प्रकाश बच्छाव म्हणजे एक दिलदार व्यक्तिमत्व. सदैव मित्रांच्या सहवासात असणाऱ्या या तरुणाची समाजाप्रती काही वेगळे करण्याची नैसर्गिक ओढ आहे. त्यातूनच प्रकाशची बांधिलकी दृढ होत जाते. संस्कारक्षम आयुष्य जगताना युगपुरुषांच्या विचारांचा आदर्श बाळगत प्रकाश बच्छाव यांनी पंचवीशी ओलांडली. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हिरावाडी येथील वात्सल्य वृद्ध आश्रमात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या युगामध्ये वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धती बदलल्या आहेत, परंतु प्रकाश बच्छाव यांनी पारंपरिक वाट चोखाळत वयोवृद्धांच्या सहवासात फुलेनगर मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक जाधव, राहुलवाडी मित्रमंडळाचे अध्यक्ष शंकरराव मोरे, संत कबीरनगर मित्रमंडळाचे अध्यक्ष निलेश जाधव आणि जुई मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रकाश बच्छाव यांचे शंभर वर्षीय आजी भगवतीबाई कुलकर्णी यांनी औक्षण केलं. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आणि जीवाभावाच्या मित्रपरिवारासोबत प्रकाश बच्छाव यांचा वाढदिवस साजरा झाला.
हॉटेलमध्ये त्याला.
उपस्थित सहकाऱ्यांनी आपल्या सुहृदयी मित्राला शुभेच्छा प्रदान करून अभिष्टचिंतन केलं. दीपक जाधव, शंकर हिरे आणि निलेश दीपक जाधव, शंकर हिरे आणि निलेश जाधव यांनी प्रकाशच्या भावी वाटचालीस शुभेच्छा प्रदान केल्या.
दरवर्षी प्रकाशच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम करत करीत राहतो. मागच्या वेळेस पण आपल्या म्हसूळच्या येथील जेलाराम
आश्रम आश्रम आश्रम
जेलाराम मतिमंद आश्रम आहे, त्या ठिकाणी पण तो प- दरवर्षी काही ना काही भेट देत राहतो. आज त्यांनी वात्सल्याच्या ठिकाणी भेट देऊन आपला वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. अशा सगळ्याच्या वतीने प्रकाशला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असंच त्याच्या हातून समाजाचं व देशाचं काही ना काही नवीन घडत राहतो.
प्रकाश बच्छाव यांचा आज वाढदिवस आहे.
बऱ्याचशा ठिकाणी बघितलं तर अं, मुलं हॉटेल्समध्ये म्हणा किंवा पार्ट्या वगैरे करून वाढदिवस साजरा करतात, पण आज आमच्या प्रकाशने खूप चांगला उपक्रम राबवला आहे. ओल्ड एज होममध्ये, वात्सल्य नावाच्या ओल्ड एज होममध्ये त्यांनी वाढदिवस साजरा करत त्याला भावी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या पूर्ण फुलेनगर मित्रमंडळातर्फे व आमच्या जाधव कुटुंब कुटुंबियातर्फे त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आमचे सगळ्यांचे लाडके बंधू प्रकाश बच्छाव, त्याच्या नावातच प्रकाश आहे. नेहमीप्रमाणे जेव्हापासून त्याला मी बघतो, नेहमीप्रमाणे तो प्रकाशमान असं काम करतो. सदैव आज त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याने जो हा प्रकाश टाकलेला आहे आणि वृद्धाश्रम येथे आज त्यांनी जो अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. ह्या वयात जर सांगायचं झालं, त्याच्याकडे जर बघितलं तर मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं प्रकारचं काम आहे. त्याच्या वयाचे मुलं आज आपण बघतो, वाढदिवस जर असला तर अनेक प्रकारचे वेगवेगळ्या पार्ट्या करता, कोणी मौज मस्ती करतं, पण प्रकाशनी आज सगळ्या वृद्धांसोबत हा जो मस्तीत पण शिस्तीत इतका व्यवस्थित कार्यक्रम केला आहे. नेहमीच आम्हाला त्याचा गर्व असतो आणि प्रकाशनी अशाच प्रकारे आज त्याचं पुढील आयुष्य ह्या लोकांसाठीच त्यांनी सेवा करावी, आयुष्य लोकांसाठी घालवावं आणि प्रत्येक तरुणांनी प्रकाशचाच आदर्श घेतला पाहिजे.
याप्रसंगी प्रकाश बच्छाव आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना अल्पोपहाराचं वाटप केलं. विधायक उपक्रमाच्या माध्यमातून जगण्याची प्रेरणा मिळते आणि आयुष्य सहज साध्य होतं, असं मत प्रकाश बच्छाव यांनी व्यक्त करीत सर्वांचे आभार मानले.
मी प्रकाश बच्छाव. वाढदिवस हा एक वैयक्तिक कार्यक्रम असला तरी ज्या समाजात आपण जन्माला आलो आहे त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, तर त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. वर्षातून एकदा वाढदिवस येतो, पार्ट्या वगैरे तर सर्वच सेलिब्रेट करत असतात, परंतु आपल्या वाढदिवसाच्या दिवशी काहीतरी आपल्या चांगल्या कामाची पावती म्हणून एखादा उपक्रम करणं मी गरजेचं समजतो. आयुष्यभर आपण आपल्या स्वार्थासाठीच जगत असतो. स्वार्थासाठी अविश्रांत धडपड करत असताना जे गरजवंत असतात त्यांच्या सेवेमध्ये काहीतरी आपण त्यांच्या सेवेत काहीतरी केलं पाहिजे आणि त्यांच्या सुखातून आपल्याला जे समाधान भेटतं ते समाधान मला, त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझ्या फुलेनगर मित्रमंडळातर्फे, जुईनगर मित्रमंडळातर्फे निलेश भाऊंचे पण, दीपक भाऊंचे पण आभार मानतो आणि थांबतो.
याप्रसंगी सुशील सोळंकी, विकी भरतकर, समाधान शिंदे, सचिन भागवत, अमोल फल्ले, निलेश बोरसे, विकी सुभालेराव, विवेक सोनवणे, राहुल गवारे, हर्षद पगारे यांच्यासह फुलेनगर मित्रमंडळ, जुईनगर मित्रमंडळ आणि संत कबीरनगर कॉलेज रोड मित्रमंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.